कवलेवाडा येथे संतप्त जमावाने वन विभागाचे वाहन पेटविले आणि वन कर्मचाऱ्यांना मारहाण केली. या प्रकरणी दहा ते बारा आरोपींविरुद्ध कारधा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भंडारा शहरातील सनियानगर येथील वन कर्मचारी सचिन कुकडे, वय छत्तीस वर्षे, हे दिनांक एकोणतीस जानेवारी रोजी सायंकाळी साडेसहा वाजता दरम्यान त्यांच्या बीट कक्ष क्रमांक सत्त्याण्णव या संरक्षित वन कक्षात गस्त करीत असताना त्यांना वनपरिक्षेत्र अधिकारी बेलखेडे यांनी फोनद्वारे सांगितले की मौजा कवलेवाडा येथील नंदा खंडाते या महिलेवर वाघाने कवलेवाडा शेतशिवारात हल्ला करून तिला ठार मारले आहे. त्या ठिकाणी सचिन कुकडे यांना सहकाऱ्यांसोबत तात्काळ रवाना व्हा अदे असे आदेश दिल्याने सचिन कुकडे यांनी त्यांच्या स्टॉपसह वन विभागाचे शासकीय वाहन क्रमांक एम एच छत्तीस के एकशे सत्याहत्तर टाटा झेनॉन या वाहनाने रवाना झाले आणि कवलेवाडा गावात पोहोचले असता दहा ते बारा संतप्त ग्रामस्थांनी गैरकायद्याची मंडळी जमवून त्यांचे वाहन अडवून अश्लील शब्दात शिवीगाळ करून वन कर्मचाऱ्यांना हातातील लाठ्याकाठ्यांनी मारहाण केली आणि त्यांच्या वाहनावर डिझेल टाकून आग लावली. या प्रकरणी फिर्यादी सचिन कुकडे यांच्या तक्रारीवरून दहा ते बारा आरोपींविरुद्ध पोलीस स्टेशन कारधा येथे दिनांक तीस जानेवारी रोजी दुपारी एक वाजता दरम्यान गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक साखरे हे करीत आहेत. तर दहा ते बारा आरोपींना पोलिसांनी अटकही केली आहे.